ठिकाणी थोडासा जांभळ्या रंगाचा, अं, साताऱ्याच्या रस्त्यावर अनेक ठिकाणी बहरलेला एक वृक्ष सध्या आपण बघतोय. ह्या वृक्षाबद्दल प्रत्येकाला आपल्याला माहिती असायलाच हवी. म्हणजे याचं जे फूल आहे हे महाराष्ट्र राज्याचं राज्य फूल आहे. एक मेच्या दरम्यान हा फुलावर असतोच, म्हणून कदाचित याला राज्य फुलाचा दर्जा मिळाला असावा. भारतात जवळजवळ सगळ्या भागात आता हा वृक्ष आढ आढळायला लागलेला आहे की आता तो अमेरिकेत सुद्धा पोहोचलाय, पण अमेरिकेत आत्ता पोहोचलाय, आपल्याकडून तिकडे पोहोचलाय. याचं ला लाकूड अतिशय टणक असतं. ते जहाज व्यवसायात वापरलं जातं, अनेक कामात वापरलं जातं. समुद्राच्या खाऱ्या पाण्याचा याच्या लाकडावर परिणाम होत नाही. अत्यंत कणखर असं लाकूड आहे आणि रस्त्याच्या कडेनं हा लागलाय आणि तो अत्यंत फुलावर आहे. कारण का, हा जिथं याची लागवड झाली ते त्याच्या शेजारून नाले वाहत आहेत, त्यामुळे याला वेगळं पाणी घालायची आवश्यकता नसल्यामुळे याला याची मुळं ओलीकडे गेलेली आहेत. याला बाराही महिने छान पाणी मिळतंय. एवढ्या या उन्हाळ्यात सुद्धा ते नाल्याच्या कडेला असल्यामुळे त्याला आवश्यक ते पाणी मिळतंय, त्यामुळे याची वाढ चांगली झालेली आहे. याची थोडी काळजी जर घेतली तर याला छान डेरेदार आकार देत देता येतो. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हा भर उन्हात जसा गुलमोहर फुलतो, जसा बहावा फुलतो, तसा हा भर उन्हात फुलतो. अत्यंत आनंद देणारं हे महाराष्ट्राचं राजवृक्ष, राजफूल आहे. आणि अं, बहावाची फुलं काय किंवा आत्ता हे ताम्हण, याला जारुल आणि ताम्हण अशी दोन नाव आहेत. तर ही फुलं आपल्याला असंच सांगत असावीत कदाचित की उन्हाळा तुला पामरा. एक कुसुमाग्रजांची कविता आहे, मला वाटतं कोलंबसाचे गर्वगीतमध्ये, हम्म अनंत अमुची ध्येयासक्ती, अनंत अन आशा, किनारा तुला पामरा. तसं आपण आत्ता ह्या गरमीनं असे अं, हैराण झालेलो आहोत, अगदी तहानले झालो आहोत. आणि आपल्याला बघून हे बहावा, ताम्हण हे वृक्ष म्हणतायत उन्हाळा तुला पामरा, बघ आम्ही कसे हसत खेळत फुलतोय, या उन्हाची पर्वाच करत नाहीये.